आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे फुलपाखरू. आरती आणि स्वाती दोघी मैत्रिणी होत्या. स्वाती सुट्टीच्या दिवशी बागेत जायची. फुलं आणि फुलपाखरं तिला आवडायची. बागेतील फुलं आणि फुलपाखरं बघून ती खुश व्हायची. बागेतील फुलपाखरे फुलांभोवती फिरायची. मध्येच कधीतरी फुलांवर बसून त्यातील मधुरस पीत असायची. एके दिवशी स्वातीला खूप फुलपाखरे दिसली. ती निळे, पिवळे, काळे, लाल, जांभळे असे विविध रंगांची होती. ती खूप सुंदर दिसत होती. स्वाती एका फुलपाखराच्या मागे धावली. ते उडून गुलाबाच्या झाडावर बसले. स्वाती त्याला पुन्हा पकडायला गेली. फुलपाखरू गुलाबाच्या फुलावरून उडाले. गुलाबाचा एक काटा स्वातीच्या बोटाला टोचला. स्वाती फुलपाखराच्या मागे धावू लागली तर ते फुलपाखरू उडून झेंडूच्या फुलावर जाऊन बसले. स्वाती त्याला पकडायला त्याच्या मागे मागे पळू लागली. आता फुलपाखरू उडून चमेलीच्या फुलावर जाऊन बसले. स्वातीने हळूच हात फुलपाखराजवळ नेला. फुलपाखराने तिथून उडी मारली आणि ते जाईजुईच्या फुलावर जाऊन बसले. स्वाती पुन्हा फुलपाखराच्या मागे धावत होती. स्वातीच्या आजूबाजूला आता खूप फुलपाखरं फिरत होती. तिने आजूबाजूला बघितले. बागेत तिला आरती दिसली. ती देखील फुलांवर बसलेली फुलपाखरं बघत होती. आरतीने केसांना फुलाच्या आकाराची क्लिप लावली होती. क्लिपवरील फुलाचा रंग गुलाबी होता. फुलाखाली हिरवी पानं होती. सगळ्यात मोठं फुलपाखरू आरतीच्या केसातील क्लिपवर बसले. फुलपाखरू काही क्षणच बसले आणि लगेच उडून गेले. स्वातीने आरतीकडून ती क्लिप घेतली आणि आपल्या केसांत लावली. स्वाती क्लिप लावून बागेतच शांतपणे बसली. तिने खूप वेळ फुलपाखरू येण्याची आणि तिच्या केसातील फुलांवर बसण्याची वाट पाहिली, पण फुलपाखरू आलेच नाही. स्वाती घरी गेली, पण त्या फुलपाखराच्या विचारातच ती झोपून गेली. तिच्या स्वप्नात ती त्या बागेत गेली होती आणि तिच्या अवतीभोवती खूप सारी फुलपाखरे होती. एक फुलपाखरू तिच्या केसातील क्लिपवर येऊन बसले होते.